श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल मला असं वाटतंय, त्यामुळे बरीचशी माहिती एका व्हिडिओमध्ये मी सगळी माहिती टाकून देते तुम्हाला की चंपाषष्ठी जी आहे आपली ती कशी करायची आहे, पूजा कशी करायची तेही मी तुम्हाला सांगेल. नारळ वगैरे जे काही असतं त्याचं काय करायचं ते पण एकाच व्हिडिओमध्ये मी सांगून टाकते. तर तुम्हाला सांगेल की चंपाषष्ठीची आपल्याला पूजा करायची आहे. चंपाषष्ठी आहे आपली 18 तारखेला, त्या दिवशी सोमवार येत आहे. तर तुम्हाला सांगेल मार्तंड भैरव जे आहेत आपले भगवान शंकराचे अवतार आहेत, म्हणून त्यांची पूजा करायची आहे. आता ह्या 6 दिवसापासून आपल्या घरात षडरात्री चालू आहे. बऱ्याच लोकांना माहिती नसतं, त्यामुळे ते हे 6 रात्री उत्सव करतात की नाही, पण माझा एक तोच प्रयत्न राहील. आता जरी तुम्ही माझा आज व्हिडिओ बघणार असाल तर तुम्ही आजही सेवा आजपासून केली अगदी तरीही चालेल. निदान आपल्या घरात मार्तंड भैरव जे आहेत त्यांचा जपमंत्र जरी म्हटला नुसता देवघरासमोर बसून तरीही चालेल. तुम्ही पारायण मी बोललेली होती मल्हारी सप्तशतीचे जेवढे होतील तेवढे पारायण तुम्ही करू शकतात. 5 तरी निदान करायला हवे, तर नाहीच 5 जमलं एक तरी पारायण करावं. माणसांनी केलं, घरातल्या कर्त्या पुरुषाने जर पारायण केलं तर अतिउत्तम, कारण कुलधर्म कुलाचार करणं हे कुलस्त्री आणि कुलाचे जे आपले मेन पुरुष असतात घरातले कर्ता पुरुष असतो त्यांनी सेवा करायची असते, म्हणून हे कुलदेवची सेवा आहे. म्हणून कर्ता पुरुष जर केला त्यांना तर अतिउत्तम, नाही केली तर आपण स्वतः करायची आहे तरीही चालतं, काही हरकत नाही. तर अखंड दीप प्रज्वलित करायचा होता सगळ्यांनी, मी सांगितलेलं होतं तुम्हाला. तर आता आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला कशी पूजा करायची ते मी तुम्हाला सांगेल. आणि जी पण खूप सुंदर अशी पूजा आहे, मी तुम्हाला सांगेल की एका वर्षात एकाच वेळी आपल्या घरात चंपाषष्ठीच्या दिवशी ही पूजा केली जाते. म्हणजे तळी भरणे, तळी ही भरायचीच आहे, कुलदेव यांची सेवा आहे. जसं नवरात्री आपण करत असतो, कुलाचार करत असतो बरोबर कुलदेवीचा, तसंच कुलदेव जे आहेत त्यांची तळी भरणेच म्हणजे कुलाचार आहे, हे लक्षात घ्या. म्हणून हे आपल्या सगळ्यांनाच करायचं आहे. कुलदेवीची तुम्ही कितीही सेवा करत असलात, पण तुम्ही जर समजा आपले कुलदेव आहेत त्यांची सेवा करत नाही आहे तर हे चुकीचं आहे. तुम्हाला आधी वडिलांची सेवा करावी लागेल, आपल्या कुलाचे वडील जे आहेत त्यानंतर कुलदेवीची करायची आहे. म्हणून तुम्हाला सांगेल की आपण पूजा कशी करायची चंपाषष्ठीची ती मी थोडक्यात सांगते. तर तुम्हाला सगळ्यात आधी इथे तुम्हाला वरती फ्लॅश होईल असा ताट तयार करून घ्यायचा आहे. आता त्या ताटामध्ये काय काय सामान आहे मी तुम्हाला सांगेल. एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये तांदळाचं अष्टदल कमल काढायचं आहे. आपल्या चॅनलवरती अष्टदल कमल कसं काढावं ते आहे. त्याच्यामधल्या ज्या पाकळ्यांच्या मध्ये जो गॅप असतात तिथे हळद ठेवायची आहे आपल्याला. नंतर एक वाटी त्याच्यात हळद म्हणजेच भंडारा ठेवायचा आहे ताटामध्ये. कलश ठेवायचा आहे मध्यभागी. कलशाच्या मध्ये आपल्याला पाणी आंब्याच्या डहाळ्या ठेवायच्या आहेत, नागवेलीची 5 पानं ठेवायची आहेत, कलशामध्ये सुपारी, दुर्वा, फुलं, हळदी, कुंकू, अक्षदा टाकून कलश तयार करायचा, त्याच्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळाचा शेंडा हा वरती येईल याची काळजी घ्या. नंतर तुम्हाला सांगेल की आपला आता जो खंडोबाचा जो टाक हे असतं टाक आपला घटी बसवलेला असतो बरोबर, तर आपल्याला खंडोबा घटी बसल्यामुळे तिथे आपल्याला टाक घेता येणार नाही, तर तिथे आपण सुपारी घ्यायची आहे. जोडपानं घ्यायचे 2 ताटामध्ये आणि एक सुपारी ठेवायची ताटात खंडोबा म्हणून, आणि एक वाटीमध्ये भंडारा ठेवायचा. या प्रकारे आपल्याला ताट घ्यायचं आहे. ताट घेतल्यानंतर आपल्या ताट जो असतो तो पाटावर ठेवायचा, पण आसन मात्र तुमच्याकडे घोंगडी असेल बघा, घोंगडी किंवा लोकरीचं कुठलंही आसन चालेल. घोंगडी नसेल तुमच्याकडे तर लोकर बोलतो ना आपण, लोकर पण ही त्याच्या म्हणजे जे असतात त्याच्यापासून तयार झालेलं असतं, म्हणजे जे घोंगडी तयार होते त्याच याच्यापासून वस्तूपासून तयार होतं लोकर, म्हणून लोकरीची काहीतरी वस्तू ठेवा किंवा घोंगडी जे आसन असतं ते ठेवायचं एका पाटावरती आणि तिथे आपल्याला तो ताट ठेवायचा आहे. नंतर आपल्याला ताटातली हळदी जे आहे भंडारा आणि अष्टदल कमळ त्याची पूजा करायची, कळसाची पूजा करायची आहे. कळसावर नारळ ठेवायचे, आधी जसं आपण कलश पूजन करतो तसं कलश पूजन करायचं आहे. नंतर नारळ ठेवायचं आहे, नारळाची पण पूजा करायची आहे आपल्याला यथाशक्ती. हे सगळं केल्यानंतर कर्ता पुरुष जो असतो तो समोर बसत असतो. पण तुम्हाला सांगेल की आपल्या घरातले 3 लोक राहिले तरीही चालेल, मुलं असले तरीही चालतील किंवा माणसं राहिले तरीही चालतील, त्यांच्या डोक्यात टोप्या असणं महत्त्वाचं आहे ही पूजा करत असताना. आणि एक अजून सांगेल, दिवटी बुदली जी बोलली जाते हा मेन म्हणजे त्याचा हे असतं, कारण काही काही घरांमध्ये केलं जातं, काही घरांमध्ये नाही केलं जात, ही प्रथा नाही आहे दिवटी बुदली जी बोलली जाते. तर तुमच्या घरी जर दिवटी असेल, दिवटी आणि बुदली जी असते ती तेलाची भरायची असेल, दिवटी जी असते तिला कापड गुंडाळायचं आहे किंवा धागा गुंडाळायचा आहे आपल्याला आणि तेलाने माखायचा आहे, तो तेल लावायचं आहे. आणि जेव्हा आपण ही पूजा करत असतो तेव्हा तिला म्हणजे प्रज्वलित करायची असते. तर तुमच्या घरात असेल तर ते आधी प्रज्वलित करा, नंतर पूजेला सुरुवात करा, कारण आमचा अखंड दीप आपला चालू आहे ऑलरेडी देवघरामध्ये, त्यामुळे आपण ही पूजा सुरुवात करायच्या आधी पण म्हणजे दिवटी बुदली जी आहे तिची ही पूजा करून घ्यायची आहे. पण आमच्या घरी नाही करत म्हणून मी तुम्हाला सांगेन, ज्याच्या घरी ही प्रथा असेल त्यांनी तसं केलं तरीही चालेल. आता ह्या ताटाची पूजा केल्यानंतर जो ताट आहे आपला त्याची पूजा करायची आहे. 3 लोक जे असतील किंवा 5 लोक, विषम संख्येत लोक पाहिजे ही पूजा करायला, समसंख्येत नको. आणि बसायचं आहे, देवाकडे पाठ येणार नाही, देवघरासमोरच ही पूजा करायची आहे आपल्याला, पण देवाकडे पाठ येणार नाही याची काळजी घ्यायची एकाही व्यक्तीचं. अशा प्रकारे आपण बसायचं आहे. आणि नंतर आपण ताम्हण जे असतं ते हातात घ्यायचं आहे. नंतर आपल्याला ते जे ताम्हण घेत असताना ते 3 वेळा ते ताम्हण असं सगळ्यांनी वरती उचलायचं आहे. जे 3 माणसं असतील किंवा 5 माणसं असू द्या, जे उचलणारे किंवा मुलं असू द्यात, कळस आपला हलणार नाही किंवा पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. 3 वेळा उचलायचा आहे, खाली ठेवायचा आहे. पण उचलल्यानंतर आपण जेव्हा वरती उचलतात ताट तेव्हा त्या ताटाला जो माथा असतो माणसांचा तो टेकायला पाहिजे ताटाला. नंतर परत खाली ठेवायचं आहे, वरती करायचं आहे ताट, खाली ठेवायचं आहे. या 3 वेळा करायचं आहे. केल्यानंतर आपण जेव्हा हे ताट वरती खाली करत राहू त्यावेळी आपल्याला जय जयकार करायचा आहे. एळकोट एळकोट जय मल्हार. आता मी तुम्हाला म्हणून दाखवते आणि ते स्क्रीनवरती पण देऊन देते, हे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या वाटल्यास. या प्रकारे तुम्हाला बोलायचं आहे जेव्हा 3 वेळा खाली वर करणार आहोत आपण ताट. एळकोट एळकोट जय मल्हार जय जयकार करायचा आहे. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमर करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहन माळा, डोईवर शेला अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवांच्या शृंगारा कोट लागो शिखरा, खंडेरायाचा खणका भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. या प्रकारे आपल्याला जय जयकार करायचे. हे जे मी स्क्रीनवर टाकलेलं आहे तुम्हाला हे सगळं बोलायचं आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या, लिहून ठेवा, नाहीतर मोबाईल तुमच्याजवळ असला तरी चालेल. या प्रकारे करायचं आहे. 3 वेळा आपण केल्यानंतर खाली तो ताट ठेवायचा आहे, कळस करणार नाही याची काळजी आपण घ्यायची. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल जे वाटीमध्ये आपण भंडारा भरले आणि एक वाटी खोबऱ्याची ठेवलेली ताटात, बरोबर, तर तो काय करायचा आहे, जो मेन कर्ता पुरुष राहील आपल्या घरातला त्याने तो भंडारा सकट ती वाटी फोडायची हाताने, बरोबर. फोडल्यानंतर आपल्याला त्या वाटीतले काही तुकडे घ्यायचे आहेत. प्रसाद म्हणून जे बसलेले आहेत सगळ्यांना तर आपण वाटणार आहोत, त्यांना पण राहू द्यायची. थोडे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. तुकडे आणि थोडा भंडारा घ्यायचा आहे, आपल्या हातात घ्यायचा आहे. येळकोट मल्हार सदानंदाचा येळकोट म्हणून ते मागे फेकायचे असे, ठीक आहे. असे आपल्या हातात, परत सांगते मी तुम्हाला, 2-3 तुकडे खोबऱ्याचे, थोडा भंडारा घ्यायचा आहे त्या वाटीतला. सगळ्यांनी जे पुरुष बसलेले आहेत, 3 असो 5 असो, 2-3 खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करायचे, ते हातात घ्यायचे आणि जो आपण बोलायचं परत मग हे सगळं केल्यानंतर सदानंदाचा येळकोट आणि मागे फेकायला लावायचं त्या लोकांना. या प्रकारे पूजा करायची, ठीक आहे. हे केल्यानंतर तुम्हाला सांगेल परत तो ताट घ्यायचा आहे, परत 3 वेळा खाली वर करायचा आहे आणि जे मी आधी बोलली त्या प्रकारे आपल्याला बोलायचं आहे परत. मग जे आता सदानंदाचा येळकोट जो मी तुम्हाला बोलली ते परत बोलायचं आहे एक वेळा. ते केल्यानंतर ही झाली पूजा. त्याच्यानंतर जे खोबरं राहील आपलं, बरोबर, ते खोबराचे एक एक दोन दोन पीस घ्यायचे. म्हणजे तुम्हाला सांगू का, खोबरं म्हणजे हळद जी होती म्हणजे जेव्हा आपले मल्हारी होते ते मल्हारी मार्तंड जे होते त्यांनी युद्ध जिंकल्यानंतर जेव्हा आले होते तेव्हा राजा महाराजा त्या काळचे होते त्यांनी सोनं उधळलं होतं असं बोललं जातं. तर गरीब जे लोक होते तिथे, जे गरीब लोक, माझ्या अंगाला काटे आले कारण आम्ही स्वतः तिथे गेलो होतो आणि जेव्हा ही कथा सांगितली होती तीच मी आज तुम्हाला सांगत आहे. तर जेव्हा तिथे सोनं उधळण्यात आलं होतं, जे श्रीमंत लोक होते, राजा माणसं होते त्यांनी, तर मग जे गरीब लोक होते त्यांनी काय करावं, तर त्यांनी काय केलं तर खोबरं जे आहे त्याच्यात हळद भरली होती. हळद म्हणजे सोनं आणि खोबरं म्हणजे नाणी. तर या प्रकारे ते खोबरं आणि हळद थोडी घ्यायची आणि जेजुरीच्या दिशेने आपलं घर कुठे आहे तिथे बघायचं आणि त्या दिशेपासून जेजुरी कोणत्या दिशेला आहे त्या दिशेला आपल्या हातात खोबरं आणि हळद न्यायची. 5 पावलं घरातल्या घरात चालायचं आणि त्या साईडला आपल्याला खोबरं आणि हळद उधळायची आहे. या प्रकारे आपल्याला पूजा करायची असते खंडेरायांची, आपली जेजुरीची खंडेराय जे असते. तर या प्रकारे छोटी कहाणी होती ती. आणि जसं सांगितलं खूप सुंदर मला म्हणजे जेजुरीची खंडेरायांचीच आठवण आली. आम्ही गेलो होतो मागे, त्यामुळे म्हणजे थोडं मला हे वाटलं, भावूक झाली. तर तुम्हाला सांगितलं बघा, कलशात वरचं नारळ असेल त्याचं तुम्ही प्रसाद करा, गोड करू शकता, काही हरकत नाही. जे पानं आहे ते निर्माल्यात टाका आणि पाणी असेल ते तुळशी सोडून इतर याला टाका. नंतर जी सुपारी आपण मध्ये टाकली ती पूजेला वापरू शकतो. नंतर खंडेरायाची सुपारी जी वापरली ती पण तुम्ही पूजेला वापरू शकतो. काही एक नाही, जे तांदूळ आहे ते तुम्ही घरातल्या आपल्या धान्यात टाका. जो भंडारा आहे तो तुम्ही कपाळाला लावायला वापरू शकता. थोडा थोडा भंडारा भरायचा आहे आपल्याला अष्टदल कमलमध्ये. जी हळद उरेल ती तुम्ही मग, किंवा मग आपण असा पदार्थ बनवू की तो तिखट वगैरे मसाल्याचा नसेल अशा म्हणजे याच्यात टाकू शकतो हळद, किंवा आपण कपाळी लावायला जरी वापरली तरीही चालेल, काही हरकत नाही. या प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे चंपाषष्ठीच्या दिवशी. आता त्याच्या दिवशी ही पूजा झाली, सगळं झालं, एवढं सगळं झालं तुमचं, चंपाषष्ठीची पूजा झाली, तळी भरली गेली. त्याच्यानंतर तुम्हाला महानैवेद्य द्यायचा आहे. महानैवेद्यामध्ये काय द्यायचं आहे आता तुम्हाला, वांग्याचं भरीत, बाजरीच्या छोट्या छोट्या एवढ्या एवढ्या 5 चांदक्या बनवायच्या, थोडंसं भरीत बनवायचं. भरीत बनवतो त्याच्यामध्ये कांद्याची पात जर तुम्हाला मिळाली तर कांद्याची पात टाकायची आहे. कांदा तोंडी लावायला ठेवायचाच आहे तुम्हाला, लिंबूची फोड ठेवायचीच आहे तुम्हाला ताटात. आणि पुरणाची पोळी जी असते, छोटी का बनवत नाही तुम्ही नैवेद्यापुरती, तर पुरणाची पोळी, हा महानैवेद्य पुरणाचा नैवेद्य बनवायचा आहे तुम्हाला त्या दिवशी. आणि हा नैवेद्य महानैवेद्य बोललं जातं याला. हा नैवेद्य तुम्ही खंडेरायांना दाखवायचा आहे चंपाषष्ठीच्या दिवशी. या प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. तर सोपी पद्धत आहे, अगदी काही हरकत नाही. पण मी एकच सांगेल तुम्हाला, तुमच्या घरात कुलाचार होणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही ही पूजा करत राहिले नेहमी तर आपल्या मुलाबाळांना सुखी ठेवतील. कुलदैवत असं दैवत असतं की हे वंश परंपरागत आपण जी पूजा करत असतो त्याचं पुण्य मात्र हे आपल्या मुलाबाळांपर्यंत जात असतं. म्हणून गुरूंची सेवा केली तर आपल्या स्वतःसाठी गुरुबळ बनत असतं, पण कुलदेवी आणि कुलदैवत यांची जर आपण पूजा केली तर ते आपल्या मुलाबाळांना, नातवंडांना पुरतं एवढं पुण्य आपण साठवत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल की आपले कुलदेव जे आहेत त्यांची आपण नक्कीच सेवा करा. तुम्हाला सांगेल की छोट्या छोट्या गोष्टी असतात, काही एवढी म्हणजे मोठी पूजा नाही आहे, छोटीशी पूजा आहे, अगदी तुम्ही करू शकतात. ही पूजा आपण सगळी गेली, मी तुम्हाला सांगितलं की महानैवेद्य वगैरे सगळं दाखवायचं. आता समजा कोणाला इर्दी असेल, इटाळ असेल, सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल एखाद्या लेडीजचा, मग त्यांना जर ही तळी भरता नाही आली तर मग काय करायचं, असा प्रश्न बऱ्याच महिलांना असतो. तर मी तुम्हाला सांगू का, येणारी पौर्णिमा जी आहे आपली, पौर्णिमेपर्यंत कुठल्याही दिवशी तुम्ही तळी भरली तरीही चालेल. पण तुम्हाला सांगेल रविवार हा दिवस खंडेराय महाराजांचा असतो, म्हणून तुम्हाला सांगेल की रविवारच्या दिवशी जो रविवार येईल येणारा, आता सोमवारी आपण तळी भरणार आहोत बरोबर, तर तुम्हाला सोमवारी नाही जमणार तर रविवार जो येईल तर त्या दिवसापर्यंत समजा सुतक असतं, सुतक रविवारपर्यंतही असेल तर नंतर रविवारच्या नंतर पण तुम्ही कुठलाही वार असू द्या मग तुम्ही तळी भरू शकतात, कारण पौर्णिमेपर्यंत तुम्ही तळी भरू शकतात. आणि रविवारी भरली तर अतिउत्तम, कारण रविवार हा खंडेराय महाराजांचा वार असतो. आता समजा तुम्हाला पारायण करायलाही जमलं नाही किंवा कुठली सेवा तुम्ही केली नाही, तर ज्या दिवशी तुम्ही तळी भरणार आहेत बघा त्या दिवशी तुम्ही पारायण केलं अगदी तरीही चालेल, काही हरकत नाही. अशा प्रकारे तुम्ही पूजा करू शकता. तळी भरायची कशी, त्याचं काय करायचं, महानैवेद्य सगळी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. नक्कीच सगळ्यांच्या घरात ही सेवा करा कुलदेवांची, एवढंच सांगेल. आणि सांगितलेली सेवा मी मल्हारी मार्तंड यांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा येणारा व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.